आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापुरात आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी घेतले ताब्यात. सोलापूर कथित दारू घोटाळा प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीने अटक केली आहे. त्या अटकेचे पडसाद संपूर्ण देशामध्ये उमटले असून सोलापुरात आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पंतप्रधान मोदी यांच्या विरोधात निषेध व्यक्त केला. यावेळी पोलीस आणि आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाली. पोलिसांनी सर्व आंदोलन कर करताना ताब्यात घेऊन सदर बाजार पोलीस ठाण्याकडे रवाना केले. आचारसंहिता आणि आंदोलनाला परवानगी नसल्याने पोलिसांनी ही कारवाई केली. या कारवाईचा आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निषेध केला.
भ्रष्टाचार का एक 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 नरेंद्र मोदी चोर है, नरेंद्र मोदी चोर है, भ्रष्टाचार का एक भ्रष्टाचार का एक भ्रष्टाचार का एक भ्रष्टाचार का एक
ती गाडी आहे ना.